नमस्कार. काही दिवसापूर्वी माझ्या मुलीच्या मैत्रिणी घरी आल्या होत्या, तेव्हा मी ही रेसिपी बनवली होती. तर त्या मुलींना खूप आवडली. तर म्हणलं छान झाली आहे रेसिपी, तर तुमच्याबरोबरसुद्धा शेअर करूया. चला तर रेसिपीला सुरुवात करूया आपण. तर त्यासाठी मी आज पॅकिंगवाला जो पास्ता असतो ना त्याचा वापर मी करणार आहे. इथे तुम्ही लूज पास्तासुद्धा वापरू शकता, पण लूज पास्तामध्ये ना आपल्याला मसाला मिळत नाही. ह्या पॅकिंग पास्तामध्ये त्याच्यासोबत एक मसाल्याचं पॅकेटसुद्धा आपल्याला मिळतं. हे बघा, हे असं पॅकेट असतं, एका पास्तामध्ये एक पॅकेट असतं ते मसाल्याचं. तर मी इथं टोटल 4 पास्ताचे पॅकेट वापरणार आहे. तुम्ही कोणत्याही ब्रँडचा पास्ता इथे वापरू शकता. आता हे चारही पॅकेट मी एका बाउलमध्ये टाकले आहे आणि इथे माझ्याकडे थोडा लूज पास्तासुद्धा मागच्या वेळेसचा उरलेला होता, अशा प्रकारचा असतो तो, तर तोसुद्धा मी त्याच्यात टाकून देणार आहे. आणि इथे 4 पास्ताचे पॅकेट मी वापरले, त्यापैकी 3 त्यातले मसाले मी इथं वापरणार आहे. तर 3 पॅकेट मी मसाला इथे बाउलमध्ये टाकून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये ना आपण थोडं थोडं पाणी टाकून पातळ त्याची स्लरी टाईप म्हणजे एक पेस्ट तयार करून ठेवायची आहे. म्हणजे तो मसाला ना फुलून येतो, छान भिजतो चांगला आणि जेव्हा आपण भाजीत टाकणार ना तेव्हा त्याच्या गाठीसुद्धा पडणार नाही. तर हा असा भिजवून बाजूला ठेवून द्यायचा. त्यानंतर इथे मी गॅसवर पाणी तापायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये आपण जेवढा पास्ता घेतला आहे तो सर्व त्याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे आणि फक्त 70 to 80% आपल्याला तो शिजवायचा आहे, पूर्ण 100% शिजवायचा नाही. यामध्ये थोडंसं 1 चमचाभर तेल टाकायचं आणि 1 चमचाभर मीठ टाकायचं आहे. म्हणजे पास्ता शिजताना तो चिकटणारसुद्धा नाही तेलामुळे आणि मिठामुळे त्याला चवसुद्धा चांगली येईल. आता इथे बघू शकता तुम्ही 80% हा पास्ता शिजला आहे. तर मी इथं गॅस बंद करते आता आणि यातलं पाणी ना थोडंसं आपण बाजूला काढून ठेवायचं, म्हणजे हेच पाणी आपण ग्रेव्हीमध्ये वापरणार आहोत, वेगळं पाणी आपल्याला टाकायची गरज लागणार नाही. आणि पातेल्यात राहिलेला पास्ता आपण गाळणीमध्ये गाळायला ठेवून द्यायचा आहे. आणि पास्तातलं पूर्ण पाणी निघून गेल्यावर त्याला थोडंसं चमचाभर तेल लावून जर तुम्ही ठेवलं ना तर तो असा चिकटणार नाही, एकमेकांना मोकळा होईल. आता इथे आज मी बटरचा वापर करते, बटरमध्ये मी पास्ता बनवणार आहे. तर त्यासाठी बटरचे जे छोटे क्यूब मिळतात ना, तर तसे 4 क्यूब मी इथे टाकले आहे. आणि बटर वितळलं की 2 कांदे बारीक चिरून इथे घातले आहे. कांदा थोडासा गुलाबी झाला ना की त्यानंतर आलं, लसूण आणि कोथिंबीरीची एक मोठा चमचा भरून पेस्ट घातली आहे आणि त्याबरोबर एक टोमॅटोसुद्धा मी इथे घातला आहे. आता हे मसाले 1 मिनिटभर परतून घेतले की त्याच्यानंतर मी इथे 200 ग्रॅम चिकन, बोनलेस चिकनचे छोटे छोटे तुकडे करून घेतले आणि ते त्याच्यामध्ये टाकणार आहे. इथे 200 ग्रॅम चिकनचा वापर केला आहे मी, तुम्ही थोडा जास्त किंवा कमीसुद्धा करू शकता. आता हे चिकन आपल्याला छान त्या टोमॅटोबरोबर मस्त तो फ्राय करून घ्यायचा. त्याच्यात चवीपुरतं मीठ आणि थोडीशी हळद घातली आहे. आता हे एकजीव करायचं मिश्रण आणि झाकून आपल्याला हे चिकन शिजेपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे. पाणी अजिबात टाकायचं नाही.
कारण चिकनला त्याचं पाणी सुटतं आणि त्याच्यातच ते शिजणार आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, त्याचं त्यालाच पाणी सुटलं आहे आणि छान आता चिकनसुद्धा शिजलं आहे. आता काही मसाले टाकूया. तर त्यासाठी इथे 1 ते 1.5 चमचा होममेड शेजवान चटणी मी बनवली होती ती टाकली आहे. याची रेसिपी लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. 2 ते 3 महिने ही चटणी छान राहते आपल्या फ्रीजमध्ये. त्यानंतर 1 मोठा चमचा टोमॅटो सॉस टाकला आहे आणि 1 मोठा चमचा ग्रीन चिली सॉस टाकला आहे. त्यानंतर 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चमचा धणे पावडर, 1 चमचा चिकन मसाला टाकला आहे. आणि हे सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करायचं आणि याला थोडा वेळ आपण शिजवायचं आहे. 1-2 मिनटं शिजवायचं, जास्त वेळ नाही, कारण चिकन आपलं शिजलेलंच आहे. वीकेंड म्हणलं की घरोघरी चमचमीत असं थोडंफार काहीतरी बनवलंच जातं. तर तुम्हालाही अशा चमचमीत रेसिपी आवडत असतील वीकेंड स्पेशल, तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे सर्व शिजून झाल्यानंतर आपण जो मसाला मिक्स करून, पास्ता मसाला जो मिक्स करून ठेवला होता ना, तो टाकून द्यायचा आणि त्याच्याबरोबर जे पाणी काढून ठेवलं होतं त्यातलं थोडं पाणी मी याच्यात घातलं आहे. आता हे सुद्धा आपल्याला 2-3 मिनटं हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. हा बघा, बघू शकता तुम्ही, छान मसाला तो मिक्स झाला आहे, त्याच्या गाठीसुद्धा पडल्या नाही. असं मसाला मिक्स करून ठेवला ना की आपल्याला पटकन ते टाकायला आणि हलवायलासुद्धा सोपं जातं, अवघड होत नाही, आपली कामं सोपी होतात. त्यानंतर आपण जो पास्ता शिजवून घेतला तो गाळणीत आपण गाळून घेतला होता तो त्याच्यामध्ये घातला आहे. आता अलगद हाताने तो छान एकजीव करायचा मसाल्यांबरोबर आणि त्याच्यामध्ये जे राहिलेलं थोडं पाणी होतं ते थोड्याशा म्हणजे असं रसरशीत होण्यासाठी, त्याला ग्रेव्ही होण्यासाठी मी ते पाणी घातलं आहे. किंवा तुम्ही असं ड्राय तुम्हाला पास्ता ठेवायचा असेल तरीसुद्धा तुम्ही तो बिन पाण्याचाही ठेवू शकता. पास्ता ऑलरेडी आपला शिजलेलाच आहे, त्यामुळे त्याला जास्त वेळ शिजवायची गरज नाही. आता इथे थोडीशी गार्निशिंगला कोथिंबीर घातली की मस्त बटर चिकन पास्ता तयार आहे. वीकेंडला मुलांना नक्की बनवून द्या आणि तुम्हीही खा. भाजी चपाती तर रोज खातोच आपण, पण कधीतरी मुलांसोबतही असे पदार्थही एन्जॉय करा. आणि अशा छान छान रेसिपींसाठी मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. धन्यवाद.